सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास बोरामणी गावाजवळ भीषण अपघात झाला. बिदरहून पंढरपूरकडे येणाऱ्या कर्नाटक परिवहन महामंडळाच्या बसने डंपरला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 16 प्रवासी जखमी झाले असून त्यातील 6 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस ड्रायव्हर डंपरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. या धडकेत बसचा एक भाग अक्षरशः चेंदामेंदा झाला असून काही भाग उघडा पडला आहे. अपघात इतका भीषण होता की बसमधील प्रवाशांची एकच धावपळ उडाली. जखमी प्रवाशांमध्ये बिदर येथील शिवकुमार म्हेत्रे वय 46 आणि संजीवनी म्हेत्रे वय 70 यांच्यासह श्रावणकुमार शिवारीज दाडगे वय 41 व ज्योती दाडगे वय 35, रवींद्र रमेश पाटील वय 45, जवळी तालुका लोहारा जिल्हा धाराशिव, समीर सत्तार काझी वय 33, नळदुर्ग तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव, मौजन अबुबकर नजर अली वय 30, नळदुर्ग तालुका तुळजापूर यांचा समावेश आहे. या सर्वांना सोलापूर शासकीय रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना रुग्णालयात दाखल केलं.